Shweta Padghane मृत्यू प्रकरणात दोषींवर अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. नमस्कार, आपण पाहत आहात news1washim. Shweta Padghane मृत्यू प्रकरणात आता कारवाईसाठी नातेवाईक आणि सामाजिक संघटनांकडून तीव्र आवाज उठवला जात आहे. DPI संपर्क प्रमुख माधवराव कांबळे यांनी या प्रकरणातील आरोपींवर अट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हे दाखल करावेत अशी ठाम मागणी केली आहे.
वाशिम जिल्हा येथे श्वेता पडघाने या महिलेचा मृत्यू सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे झाला असून आज कमीत कमी 3 महिने होत आहेत. आत्तापर्यंत या कारवाई जे दोषित डॉक्टर लोक आहेत याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही नसून पीडित कुटुंब हे वेळोवेळ पोलीस स्टेशनला जात असतात, तेव्हा पोलीस तिथल्या PI, PSI व तपास अधिकारी काय ना नराळे होते, काय ना साहेब असते, हां, आडोळे तपास अधिकारी आडोळे साहेब त्यांना नेहमी नेहमी सांगतात की बाबा अजून जो अहवाल आहे, जो अहवाल DNA office medical college Akola इथून इथे इथले जे भंडारी साहेब होते ते सुद्धा बदली करून गेले आणि दुसरे साहेब आले त्याची सुद्धा बदली झाली. आतापर्यंत तो 3 महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा यांचा जो DNA report असतो, जो अहवाल असतो ते अजून प्राप्त झालेला नाही. आणि जे दोषित जे कारवाई, जे दोषित जे आरोपी आहेत, जे डॉक्टर लोक आहेत, ज्यांनी चुकीची ट्रीटमेंट करून मुलीवर तिची पोटाची नस कापून तिचा एक दुर्दैवी मृत्यू झाला आणि तिच्याकडे निष्काळजीपणा करून त्याच्याकडे लक्ष न देता तिथले जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे तात्पुरत्या स्वरूपात 3 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलेले जे कर्मचारी होते, नर्सा होत्या, या अशा लोकांकडून त्यांनी त्या मुलीचे ऑपरेशन केलं आणि त्यात ती दुर्दैवी मृत्यू झाला. त्यात दोषी डॉक्टर कावरखे साहेब सिव्हिल सर्जन हे वाशिम जिल्ह्याचे असून या साहेबावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, तरी ही आणि ते पैसे खाऊन संबंधित डॉक्टर लोक पैसे खाऊन याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही व त्याचा ज्या जे पीडित महिला आहे श्वेता पडघाने याचा अहवाल सुद्धा अजून पाठवत नाही. हे असे 3 महिने उलटून सुद्धा या पीडित कुटुंबाला न्याय मिळत नाही. असं जर असं झाल्यास जे अहवाल आहे 2-3 दिवसाच्या आत जर नाही आला तर आम्ही DPIच्या वतीने, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख आम्ही सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरू आणि डॉक्टरच्या घरावर, डॉक्टर कावरखे साहेब यांच्या घरावर मोर्चा काढण्याचं आम्ही ठरवले आहे. तरी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.